नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आज आपण तयार केलेली आहे ती स्टफ व्हेजिटेबल कचोरी. खूप खमंग आणि पौष्टिक ही आहे. आपण ती शेजवान चटणी बरोबर किंवा सॉस बरोबर सुद्धा देऊ शकतो. याची रेसिपी आपण पुढे बघणारच आहोत. मी आज एक खूप सोपी आणि मस्त अशी रेसिपी बनवते. याकरता कणिक घेतलेली आहे, निम्मा मैदा घेतलेला आहे, बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, एक चमचा चिली फ्लेक्स, थोडंसं साजूक तूप, साधारणपणे दोन चमचे, थोडासा ओवा, तीळ आणि कणिक जशी असते त्याप्रमाणे हे मळून घेतलेलं आहे. आपण बघू शकतोय. तर ही तयारी आहे ती कचोरी करता आहे. यासाठी आपण आता काय काय घेतलं तेही बघणार आहोत. हे आहेत मटार, बटाटे, कांदा, मी घरी तयार केलेला गरम मसाला, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या. थोड्याशा तेलावर फोडणी करायची, त्यामध्ये मोहरी, जिरं, थोडीशी बडीशोप, त्यावर कांदा, कांदा थोडासा शिजल्यावर बटाटा, मटार, आधी मटार मग बटाटे, मीठ, थोडंसं लिंबू घालायचं, त्याने चव चांगली येते, हळद आणि लाल तिखट. हे सारण आता आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. आपण यामध्ये धन्या जिऱ्याची पावडर सुद्धा वापरलेली आहे. त्यानंतर आपण हे सारण आहे ते गार होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याचे गोळे करून त्याच्यामध्ये स्टफ करणार आहोत आणि तळणार आहोत. तळण्यासाठी आपण तेल घातलेलं आहे, तरी आपण तयार करून घ्यायचे आहे. हे असं आपण खोलगट वाटी तयार करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. आपण आता हे भरून घेणार आहोत. अशी आपली मैदा आणि कणकेची कचोरी तयार आहे. या सगळ्या कचोऱ्या मी तयार करून घेणार आहे. थोडीशी चपटी तयार करून घ्यायची आहे आपल्याला. ही पुढची कचोरी आपण तयार करून घेणार आहोत. स्टफिंग आपण कोणतंही तयार करू शकतो, हां, त्याच्याकरता काही अमुकच हवं असं नाही. माझ्याकडे बटाटे, कांदे, मटार सहज उपलब्ध होते म्हणून मी ते वापरलेले आहेत. तुम्ही स्टफिंग वेगळंही करू शकता. ही कणिक आणि तांदूळाची पारी आहे, याच्यामध्ये तुम्ही बटाटा किसून घातला तरी सुद्धा चालेल. तसंच बटाटे मटार घातलेले आहेत. आत्ता मी म्हटलं तसं स्टफिंग हे आपल्या मनावर अवलंबून आहे, जे काय आपल्याकडे उपलब्ध आहे त्याचं ते आपण तयार केलेलं आहे. ह्याप्रमाणे आपल्या कचोऱ्या तयार आहेत. तेल तापलेलं आहे, आपण आता एक एक तेलामध्ये सोडायचे आहे.
दोन्ही बाजू छान खमंग अशा झाल्या पाहिजेत, त्याशिवाय उलटवायची नाही ही कचोरी. तेल आपण सोडूया याकरता, वाया जाऊ नये म्हणूनच कमी तेलामध्ये मी करते हे. आतपर्यंत होण्यासाठी मोठ्या गॅसवर ही करून उपयोगी नाही. आता आपण ती पलटवून घ्यायची आहे. ही पण बाजू छान होऊ द्यायची. आपण बघू शकतोय मस्त खमंग असा रंग आलेला आहे. आपली कचोरी तयार आहे. एकदम खूप सुंदर अशी झालेली आहे. तुम्ही याप्रमाणे करून बघा. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद. छान अशी कुरकुरीत अशी कचोरी तयार आहे, तरी सुद्धा मऊ आहे. घरी केलेली शेजवान चटणी आपण याला वापरत आहोत.